नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र अविनाश मेमाने, मेमाणे कृषीदीप या युट्यूब चॅनल आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, पुणे गुलटेकडी फुल मार्केटचे फुलांचे रोजचे बाजारभाव मेमाणे कृषीदीप या आपल्या युट्यूब चॅनल आपण दाखवत असतो. म्हणजे तुमचा गुलाब, गुलचडी, शेवंती, आस्टर, सर्व कट फ्लॉवर मध्ये तुमचा डीजे असेल, टॉप सिक्रेट असेल, जरबेरा असेल, कार्नेशन असेल, डीजे असेल, सर्व फुलांचे बाजारभाव आपण मेमाने कृषी युट्यूब चॅनल दाखवतो. आणि बाजारभाव शेतकरी मित्रांनो कमीत कमी आणि कमाल आणि किमानमध्ये उपलब्ध आहेत. शेतकरी मित्रांनो, आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला तुम्हाला जर जॉईन व्हायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली, त्या लिंकवर जाऊन तुम्ही आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन होऊ शकता. आणि शेतकरी मित्रांनो, अजूनही आमच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. म्हणजे ज्या ज्यावेळेस मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन ते सर्वप्रथम आपल्याला पाहायला मिळतील. चला तर मग सुरुवात. बोर्डिकच्या दहा फुलाच्या गड्डीचा बाजार पाच रुपये ते वीस रुपये बोर्डिकची आज मार्केटमध्ये विकलेली आहे. गुलछडी बाजारभाव पन्नास रुपये प्रति किलो आज गुलछडी मार्केटमध्ये विकलेली आहे. शेवंती बाजारभाव ऐश्वर्या येलो चाळीस रुपये ते साठ रुपये प्रति किलो आज ऐश्वर्या येलो मार्केटमध्ये विकलेली आहे. शेवंती बाजार भाग्यश्री व्हाईट चाळीस रुपये ते पन्नास रुपये प्रति किलो आज भाग्यश्री व्हाईट मार्केटमध्ये विकलेली आहे. पौर्णिमा व्हाईट शेवंती पन्नास रुपये ते ऐंशी रुपये प्रति किलो आज पौर्णिमा व्हाईट मार्केटमध्ये विकलेली आहे. पार्सली पाला गड्डी चार रुपये ते पाच रुपये प्रति गड्डी आज पार्सली पाल्याची मार्केटमध्ये विकलेली आहे. शेतकरी मित्रांनो, हे बाजारभाव कमाल आणि किमानमध्ये उपलब्ध आहेत. ॲस्टर बाजारभाव सत्तर रुपये ते शंभर रुपये प्रति किलो आज ॲस्टर मार्केटमध्ये विकलेला आहे. कलकत्ता झेंडू वीस रुपये ते पस्तीस रुपये, पिवळा झेंडू वीस रुपये ते तीस रुपये, लाल झेंडू मोठा वीस रुपये ते पस्तीस रुपये प्रति किलो आज झेंडूची मार्केटमध्ये विकलेली आहे. गुलाबगड्डी बारा फुलांची सोपिया पाच रुपये ते पंधरा रुपये प्रति गड्डी आज सोप्याची मार्केटमध्ये विकलेली आहे. टॉप सिक्रेट वीस फुलांचा बंच ऐंशी रुपये ते एकशे वीस रुपये प्रतिबंच आज टॉप सिक्रेट मार्केटमध्ये विकलेला आहे. शेतकरी मित्रांनो, ही बाजारभाव कमाल आणि किमानमध्ये उपलब्ध आहे. कापरी बाजारभाव वीस रुपये ते तीस रुपये प्रति किलो आज कापरी पुणे गुलटेकडीमध्ये विकलेली आहे. जरबेरा वीस रुपये ते तीस रुपये प्रतिबंच, कार्नेशन ऐंशी रुपये ते शंभर रुपये प्रतिबंच. गुलछडी काडी डबलची साठ रुपये ते नव्वद रुपये प्रति बंच आज गुलछडी काडी मार्केटमध्ये विकलेली. पिंक डीजी साठ रुपये ते ऐंशी रुपये प्रतिबंच, कामिनी दहा रुपये ते बारा रुपये.
बोर्डेस गुलाब तुकडा तीस रुपये ते साठ रुपये प्रति किलो. आज बोर्डेस गुलाब तुकडा पुणे गुलटेकडीमध्ये विकलेला आहे. शोभिवंत सूर्यफूल नव्वद रुपये ते एकशे तीस रुपये प्रतिबंच. आज शो <clears throat> शोभिवंत सूर्यफुलाची मार्केटमध्ये विक्री आलेली आहे. सोनचाफा बाजारभाव दहा रुपये ते पंधरा रुपये दहा फुलाचा पाऊच सोनचाफ्याचा आज मार्केटमध्ये विकलेला आहे. शेतकरी मित्रांनो, हे बाजारभाव कमाल आणि किमानमध्ये उपलब्ध आहे. मार्केटमध्ये सध्या जो उपलब्ध नाही. जिप्सोफिला सत्तर रुपये ते शंभर रुपये प्रतिबंच. आज जिप्सोफिलाची मार्केटमध्ये विक्री आलेली आहे. लिली बंडल पाच रुपये ते सहा रुपये प्रतिबंच. आज लिली बंडल मार्केटमध्ये विकलेला आहे. बिजली बाजारभाव वीस रुपये ते तीस रुपये प्रति किलो. आज बिजली मार्केटमध्ये विकलेली आहे. शेवंती बाजारभाव सेंट व्हाईट तीस रुपये ते पन्नास रुपये प्रति किलो. आज सेंट व्हाईटची मार्केटमध्ये विक्री आलेली आहे. स्टॅटस बंच पाच रुपये ते सहा रुपये प्रतिबंच. आज स्टॅटस मार्केटमध्ये विकलेला आहे. गुलछडी काडी सिंगलची वीस रुपये ते तीस रुपये प्रतिबंच. आज गुलछडी काडी मार्केटमध्ये विकलेली आहे. शेतकरी मित्रांनो, हे बाजारभाव कमाल आणि किमानमध्ये उपलब्ध आहेत. पौर्णिमा येलो शेवंती पन्नास रुपये ते ऐंशी रुपये प्रति किलो. आज पौर्णिमा येलो शेवंती मार्केटमध्ये विकलेली आहे. कलर गुलाब वीस फुलांचा बंच शंभर रुपये ते एकशे पन्नास रुपये प्रतिबंच. आज कलर गुलाब मार्केटमध्ये विकलेला आहे. गोल्डन डीजी वीस रुपये ते पंचवीस रुपये प्रतिबंच. आज गोल्डन डीजी मार्केटमध्ये विकलेली आहे. काकडा बाजारभाव तीस रुपये ते चाळीस रुपये प्रति शंभर ग्रॅम पाऊच काकड्याचा आज मार्केटमध्ये विकलेला आहे. धन्यवाद.